नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज बघणार आहोत आपण प्रत्येक साईजनुसार कटोरीचं माप कसं घ्यायचं किंवा कटोरीचं माप कसं टाकायचं. साधारण आपला कटिंग अशी असते बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय दाखवायचं आहे तुम्हाला ते. असं आपण कटिंग केलेलं असतं. त्यानंतर इथे गाळा येतो पुढच्या साईडचा, बरोबर, आणि ही असते क्रॉसपट्टी. तर हे साध्या ब्लाऊजला हे असं माप झालं. आता आपल्याला katori Blouse Cutting करायची आहे. तर katori Blouse Cutting करण्यासाठी या क्रॉस पट्टीवर इथं कटोरीसाठी अंतर किती घ्यायचं इथं हे आपल्याला समजत नाही, किंवा हा जो साईडचा पार्ट असतो कटोरी जोडण्याचा तो कितीवर टाकायचा हे आपल्याला समजत नाही. तर ते कसं टाकायचं, जसं की आपण हा आकार जो दिला, हा जो आकार कटोरीला दिला, हा आकार प्रत्येक साईजनुसार कितीवर टाकला पाहिजे हे आपण कसं अंदाज लावायचा किंवा ह्याचा फॉर्म्युला काय ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे इथून इथं हे अंतर किती घ्यायचं, समजा आता तीसचा ब्लाऊज आहे तर हे अंतर कितीवर टाकलं पाहिजे क्रॉसपट्टीवर, किंवा चाळीसचा ब्लाऊज आहे तर हे अंतर कितीवर टाकलं पाहिजे, तर हे मी तुम्हाला आज सविस्तर दाखवणार आहे. तर सुरुवात करूयात आपण अठ्ठावीसच्या साईजनी. तर इथं मी अठ्ठावीसची साईज टाकते, अठ्ठावीस इंच छाती. तर त्या साईजला आपल्याला इथं कटोरी म्हणजे मूळ कटोरी, इथं मी काय टाकणार आहे मूळ कटोरी, मूळ कटोरी असं आपण नाव देऊया. तर आता ही अठ्ठावीसची मूळ कटोरी किती आली पाहिजे, तर या अठ्ठावीसला काय करायचं, थांबा हे छोटा रकाना करून घेऊ आपण, म्हणजे पाहिजे तर तुम्ही पेन्सिल वही आणि पेन घेऊन लिहून घेऊ शकता. जसं की तुम्हाला चार्ट मिळाला. तर इथं आपण साईज टाकूया आणि फॉर्म्युला, हा आहे फॉर्म्युला, हा फॉर्म्युला आणि ही मूळ कटोरी. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला मूळ कटोरी किती घ्यायची हे जर समजलं तर मग आपण जेव्हा कटोरी वाढवणार आहे तेव्हा तर आपल्याला इकडे दीड इंच आणि इकडे दीड इंच हे माहिती आहे, आणि इथून खाली किती वाढवायची हे पण मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची याच्यातनं सांगितलेलं आहे, बरोबर. आणि ते पण तुम्हाला अगदी कटोरी कशी वाढवायची हे जर समजत नसेल नसेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, आपण कटोरी कशी वाढवायची याच्यावर पुढचा व्हिडिओ बनवूया. आता सुरुवातीला आपण घेऊयात ही अठ्ठावीस साईज, त्यानंतर तीस साईज, बत्तीस साईज, चौतीस, छत्तीस, अडोतीस आणि चाळीस. आणि चाळीसच्या पुढच्या कटोऱ्यांचं तुम्ही स्वतः काढू शकता. तर एवढं मी तुम्हाला काढून दाखवणार आहे, तर त्याच्या पुढे तुम्हाला बरोबर काढता येईल असं वाटतंय. तर आपण इथं रेघा पण मारून घेऊयात. आता टोटल मी तुम्हाला अठ्ठावीस पासून चाळीस पर्यंत मापांचं साईजचं सांगणार आहे. तर आता फॉर्म्युल्यामध्ये काय येणार आहे, अठ्ठावीस. अठ्ठावीसची कटोरीचं माप कसं टाकायचं ते बघा. अठ्ठावीस भागिले सहा बरोबर किती येणार, म्हणजे हे माप सांगते, ही कटोरी नाही, हे माप आपल्याला कितीवर टाकायचंय. मुळात आपल्याला मूळ कटोरी काढता आली पाहिजे, म्हणजे मग आपल्याला तो पेपर घेऊन वाढवून कटोरी काढता येते. आता अठ्ठावीसला सहाने भागलं तर किती येतं, साई साई छत्तीस, साई पंचे तीस, म्हणजे साई चौक चोवीस, राहिले चार आणि त्याच्या पुढे येणार आहेत आपले चाळीस, तर सहा साई छत्तीस, म्हणजेच किती घ्यायचं आपल्याला चार पॉईंट पंच्याहत्तर. आता याचा मी इथं भागाकार करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सहा एके सहा, साई चौक चोवीस आणि वरती आपले चो अठ्ठावीस मधून चोवीस गेले तर चार उरले, त्याच्यावर शून्य घेतला तर चाळीस, तर सहा साई छत्तीस म्हणजे सहा पॉईंट सॉरी चार पॉईंट सहा येतं. तर हे आपल्याला टेपवर कसे घ्यायचे तर चार पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचे, म्हणजे पावणे पाच घ्यायचे. चार पॉईंट सहा, चार पॉईंट सात असं आलं तर हे घ्यायचं आपल्याला आठ पर्यंत पावणे पाच घ्यायचं. त्यानंतर आपली ही मूळ कटोरी येणार आहे पावणे पाचची, इथं त्यापेक्षा आपण सहा करूया, हां म्हणजे समजेल. आता हे उत्तर आले अठ्ठावीसला सहाने भागितल्यावर भागल्यावर चार पॉईंट सहा आले, तर हे टेपवर कसे घ्यायचे तर चार पॉईंट पंच्याहत्तर टाकायचे. आता इथं तीस आहे तर तीसला पण सहाने भागायचं, म्हणजेच काय फॉर्म्युला काय असतो तर जी छाती आहे आपली त्याचा त्याला सहाने भागायचं, तर सहा पंचे तीस, म्हणजेच ही तीसची कटोरी कितीवर टाकायची आपल्याला पाचवर, म्हणजे इथून इथपर्यंत अंतर किती टाकायचं पाच टाकायचं. अठ्ठावीसच्या मापाला पावणे पाच वर टाकायचं. आलं ना लक्षात. आता इथे बत्तीसची काढूया, बत्तीस भागिले सहा तर सहा सहा छत्तीस, म्हणजे सहा येत नाही, तर इथं सुद्धा सहा पंचे तीस आणि पुढे दोन राहिले ते सहा त्रिक अठरा. आता पाच पॉईंट तीन आलं तर पाच पॉईंट तीन कसे काढायचे तर सव्वा पाच, किती सव्वा पाच वर आपल्याला खून करून घ्यायचे. इथं चौतीस साठी कशी काय काढायची कटोरी तर पाच साई पंचे तीस आणि राहिले चार, तर साई साई छत्तीस म्हणजे पाच पॉईंट सहा आले. तर आता पाच पॉईंट सहा आल्यावर किती लिहायचं असतं आपल्याला, पाच पॉईंट पंच्याहत्तर, बरोबर. या पद्धतीने आला. आता छत्तीसची कटोरी काढायची तर साई साई छत्तीस म्हणजे सहा आलं इथं. तर ही कटोरी आपली निघणार आहे सहाची, म्हणजे इथून इथंपर्यंत सहावर टाकायचंय. अडतीस साठी कसं करायचंय, अडतीस भागिले सहा, तर साई साई छत्तीस आणि राहिले चार, तर साई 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 छत्तीस परत, बरोबर. सहा पॉईंट सहा आलं, म्हणजे इथं ही कटोरी येणार आहे साडेसहावर आणि चाळीसची कटोरी येणार आहे आपली साई साई छत्तीस, वरती राहिले चार, परत चाळीस झाले ना, तर साई साई छत्तीस म्हणजे ही सुद्धा आपली साडेसहा किंवा पावणे सात वर कटोरी टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही चार्ट तयार करू शकता स्वतःच स्वतः. फक्त फॉर्म्युला काय आहे तर जी आपली छाती आहे त्याला सहानी भागायचं, जी आपली छाती आहे त्याला सहानी भागायचं आणि ते अंतर जे काही येईल ते इथं टाकायचं आणि हा पार्ट आपला मग बरोबर तो निघतो. मग तेवढं आपण वजा केलं की त्याच्या पुढं जे उरल तो आपला साईडचा पार्ट झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कटोरी मूळ कटोरीचं अंतर टाकण्यासाठी खूप लो लोकांना म्हणजे मित्रमैत्रिणींना माझ्या प्रश्न पडतो की एक्झॅक्टली कटोरीचं माप कुठं टाकायचं, तर कितीवर टाकायचं प्रत्येक साईजला. तर ते आज मी तुम्हाला सोपं करून मराठी भाषेमध्ये आपल्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अजून एक मला सांगायचं आहे व्हिडिओमार्फत, बऱ्याच कमेंट येतात ऑनलाईन क्लासेस घ्यायचे का, तर मी ऑनलाईन क्लासेस घ्यायला तयार आहे. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा कोण कोण इच्छुक आहात. तसं मी कमीत कमी आपल्याला पंचवीसच्या पुढे किंवा वीसच्या पुढे तरी झाले पाहिजेत मेंबर्स, म्हणजे व्ह्युअर्स आपले क्लासला तयार, तरच मला ते परवडणार आहे. तर त्याबद्दल मी विचार करून तुम्हाला कळवेन. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणाकोणाला क्लासेस करायची इच्छा आहे ते. चला तर मग भेटूयात अशाच एका अनोख्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका. हा आपण जो चार्ट तुमच्यासमोर मी बनवला तो तुम्हाला कसा वाटला, समजला का, हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. आणि नवीन जर माझ्या पेजवर आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि बेल आयकनची घंटी पण जरूर दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.